तर नमस्कार सगळ्यांना, कसे सगळे मैत्रिणी, बरे आहेत का?
बरं आहे, पण ही तोंडाला पाणी सुटले की आमच्या.
तोंडाला पाणी तर सुटणारच आहे, कारण आज संडे, त्याच्यामुळे मस्त अशी बिर्याणी करायला लागलो आम्ही चिकनची, छान छान.
वा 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 वा.
तर काय झालंय माहिती का, म्हटलं चला आज लेकरांना सुट्टी आहे, सकाळ सकाळ बिर्याणी.
मागं लावून करून घेतली.
हां, सकाळी सात वाजता बिर्याणी खायची आम्हाला, बिर्याणी खायची आम्हाला. त्यामुळे मग म्हटलं चला बिर्याणी बनवूया. तर मस्त आपण आता का नाही एक किलो चिकन घेतलंय बघा, त्याच्यात सगळे मसाले टाकलेत आणि दही पण टाकले, कांदा टोमॅटो हे सगळं सगळं ह्याच्यामध्ये मिक्स केलेलं आहे. आणि इकडे पाणी गरम करायला ठेवलंय आणि मी उद्योग वाढून ठेवलाय.
वा, हे बघा एवढं मोठं पोळलंय
एवढं मोठं पोळी तेल सांडलं तव्यातलं, डायरेक्टली हातावरच सांडले, त्यामुळं तसंच चालू आहे.
हातावर.
आणि ही पोरगी काय सुद्धा काम करत नाही माहिती का, धुणं धुत नाही, भांडी घासत नाही, फरशी पुसत नाही, नुसतं खायचं काम करते. आता सकाळपासून म्हणले बघा तिला भांडी घास भांडी घास, तर काय खाल्ला, पास्ता खाल्ला आहे का नाही? बंद केलं ना तू?
नाही बघ.
बंद केलं ना? हा, आता मी सांगते म्हणून ती अशी बंद करते, तिच्या चाड्या सांगते ना म्हणून बंद करायला लागली ती ना. सकाळपासून भांडी घास तर घासली नाही ती, पास्ता खाती मग भांडी घासते. परत म्हणले काय करते काय करते, चहा कॉफी पिती मग भांडी घासते. आता बिर्याणीचा वास यायला लागला एवढा चांगला की आता म्हणती आता काय करते, बिर्याणीच खाते आणि मग भांडी घासते. म्हणजे सांगा बरं किती जीव खाती पोरगी माझा, लय खाती ना जीव. असं करतात का कुठं? सगळं मीच करायचं, एवढं सगळं पोळून सुद्धा मीच करायचं. म्हणत नाही की बाबा मम्मी तू आराम कर, मी <laughs> करते. रागानं बघायला लागले बरं का माझ्याकडं, असे डोळे मोठे करू करू बघायचं का तुम्हाला? आता आता हसायला लागले आहे का, आता हसायला लागले का ग खोटारडे? आ
काय नाही माझा माझा मी तुझी तास मारेल. मारू का?
हा हा मार की मार का ग, लय आगाव झाले बघा ही पोरगी.
दे की.
तर चला बघा इकडं मस्त असं बिर्याणी मसाला टाकलाय आपल्याला. आता त्याच्यामध्ये का नाही सुहाना मसाला टाकायचा आहे.
होय, कुठे गेली तिकडं.
सुहाना मसाला टाकून झाल्यानंतर ना थोडासा गरम मसाला टाकूया आपण ह्याच्यामध्ये. आणि कांदा टोमॅटो तळून झाल्यानंतर मी डायरेक्टली बघा चिकन आणि हळद मीठ वगैरे टाकून थोडंसं नॉर्मली शिजवून घेतले, चांगलं एक पाच मिनटं वाफ देऊन घेतले.
आता त्याच्यात त्या पाण्यामध्ये तांदूळ टाकायचं.
हां, आता ह्याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला तांदूळ.
तांदूळ ह्याच्यामध्ये
तर आपण आता हां त्याच्यामध्ये तांदूळ टाकायचे. तर आपण तांदूळ घेऊया आता, कारण आता तांदूळ जरा जास्तच घेणार आहे, कारण लेकरं घरी असल्यामुळे तांदूळ लागतंय जास्त खायला लेकरांना.
तांदूळ लागतंय. आम्ही काय तांदूळ खातो काय?
मग आता तांदळाचा भात खाणार आहे, काय खाणार आहे तुम्ही? हा पोरी,
तांदूळ नाही, बिर्याणी खाणार आहे म्हणायचं.
बरं बिर्याणी खावा. तर चला आता.
तुझा उपास आहे ना?
हा माझा कशाचा उपास आहे?
फोन आला.
हो ना.
हा
तर आपण आता ह्याच्यामध्ये टाकूया तांदूळ.
कारण कसं होतंय, मी डायरेक्टली भात म्हणजे बिर्याणी करायला लागले. वाफ देऊन ते म्हणतात ना का नाही, दम देऊन बिर्याणी करा, तसं दम देऊन काय करणार नाही. बिर्याणी आमची रागाला जाते बघा दम देऊन केल्यावर, त्यामुळे आम्ही डाय <laughs> दम बिर्याणी नाही आमची, साधी बिर्याणी, पण एकदम कडक बिर्याणी.
ए बिर्याणी दम देतो आम्ही तुला.
खाल्ली ना की म्हणली पाहिजे ती एक नंबर बिर्याणी.
हा
अशी बिर्याणी रोज करा, पण रोज करणार नाही, अजिबात करणार नाही मी.
का का करणार आहे रोज?
हां हां का काय पैसे काय झाडाला लागले ते काय? आणि चिकन काय तिथं?
बिना चिकनची करा.
हा व्हेज बिर्याणी करते की नाही का?
कधी करते कधी करते?
आता ही बिर्याणी खाणार आहे का व्हेज बिर्याणी खाणार आहे तू?
ही दोन्ही पण खाती.
पोरगी लई येडी बघा ही, दोन्ही पण खाते. आता तुझं पोट आहे का काय अक्कलकोट आहे एवढं मोठं खाते तुम्ही?
अक्कलकोटला चिकन चालत नाही, अक्कलकोट नाही माझं पोट आहे.
ते म्हण असते फक्त, पोट आहे का अक्कलकोट आहे असं म्हणायचं असते फक्त, हाय का?
मी पण मन काढली.
तर अशी बिर्याणी बघा, एकदा करून बघा, ट्राय करून बघा कशी वाटते.
त्यांना सांगितलं नाही तू नुसतेच कसं त्यांनी करायचं का नुसतेच करायचं का?
काय हो का, काय करायचं माहिती का, एक किलो चिकन घ्यायचं, एक किलो तांदूळ घ्यायचा, चिकन वापरून घ्यायचं मस्त मिठाच्या पाण्यात, म्हणजे हे करायचं, कांदा तळून घ्यायचा, टोमॅटो टाकायचं, त्याच्यानंतर चिकन टाकायचं, हळद मीठ टाकायचं त्याच्यामध्ये, थोडंसं वाफलून घ्यायचं आणि मग त्याच्यामध्ये खोबरं, लसूण, कोथिंबीर, अद्रक ह्याची पेस्ट टाकायची. त्याच्यानंतर गरम मसाला टाकायचा, बिर्याणी मसाला टाकायचा, दही टाकायचं आणि चांगलं मिक्स करायचं. पाच मिनिटं वाफलू द्यायचं. परत त्याच्यात तांदूळ टाकायचे.
हम्म. हम्म.
हे जे गरम पाणी आहे ते ह्याच्यामध्ये आपल्याला परत मिक्स करायचं आहे आणि दहा पंधरा मिनिटं वाफलून द्यायचं.
तिच्या पुढची कळते आता व्हिडिओमध्ये.
आता तो बोलली सांग म्हणून एका लेवलना एका पद्धतीने एका दोरी सांगितलं मी, बरोबर आहे का नाही?
आता व्हिडिओमध्ये कळते की पण ह्याच्या पुढची
माझं काही चुकतंय त्याच्यात? अजिबात नाही, बाहेर आहे दोरी.
कुठं आहे दोरी? एका दोरी सांगितलं.
तर चला आपण आता ह्याला मिक्स करून घेऊ आणि ह्याच्यामध्ये प्रमाणानुसार आपल्याला पाणी टाकायचंय. मी मीठ वगैरे ऑलरेडी ह्याच्यात टाकून ठेवलेलं आहे बरं का सगळं.
होय आम्हाला सांगितलं का नाही तू? हो का सांगितलं का नाही तू आम्हाला मी टाकलंय म्हणून?
हा वास तर लय भारी आहे. चिकन मध्ये मीठ टाकलंय मी, हळद मीठ टाकलंय, तू कन्फ्युज करू नकोस मला. काय आता सांगते, आधीच तर हे दुखतंय माझा हात, तुझं काय ग मध्ये मध्ये आणखीन एवढं मोठं पोळलंय मला.
मला पीस पाहिजे होता की का तांदूळ टाकलं तू?
कच्चा पीस खाणार आहेस?
कच्च नाही ते शिजलेलं होतं.
अर्धा कच्चा ठेवलाय, अर्धा कच्चा ठेवलेला आहे, कारण तांदूळ शिजेपर्यंत तोपर्यंत हे पण पीस शिजतात. तू आली त्या मामाच्या गतीत, आता येड लावायची काम करायला लागलीस तू मला. आता पकड कुठे गेली माझी? हा तर आपण आता ह्याच्यामध्ये ओतूया पाणी.
वत वत
ओके, अयो पोळते की, थांबा.
आता ती बंद करून घेऊ नको हातावर पाणी.
माझ्या तर मागं का नाही कालच्यापासून तर लय डेंजर काम चालू झाले बघा. मग घर आवरायला गेली, बेडमध्ये बोट चेंबलं, देवाला गेली इथं लागून घेतलं, परत चहा करायला गेली इथं पोळलं, परत ते बेड सेट झटकायला गेली गॅलरीत, ते गॅलरी लागली इथं डेंजर बोटाला माझ्या.
<laughs>
काल माझा लागण्याचाच दिवस होता सगळा, साडेसाती लागल्यासारखी लागले आणि हे तर डेंजरमध्ये आता काय खरं नाही. हे असं निघायला लागले ना तर ते पाण्यामध्ये थोडंसं हे व्हायला लागले, असं दुखायला लागले. आता आणखीन कपडे धुवायचे, ते हिला भांडी घासायला लावणार आहे. आणि तुम्ही म्हणत असाल पोरगी माझी कामं करते बरं का, कपडे काय एवढे येत नाही तिला धुता, पण भांडे वगैरे घासते, घर वगैरे आवरून घेते, असं कामं करते तिनं. स्वयंपाक पण एवढं जास्त येत नाही, पण आता स्वयंपाक शिकवायचं काम करते मी तिला थोडं थोडं. तर चला आता थोडं थोडं येते भाकरी वगैरे.
सगळे येतात आता मला. थोडं नाही, नाही येत.
भाकरी येते का? हा मग भाकरी आली पाहिजे तरच स्वयंपाक येतो, बरोबर आहे का नाही सांगा बरं मला. भाकरी आल्याशिवाय स्वयंपाक येत नाही.
भाकरी कोणच खात नाही, चपाती खाते सगळी.
मला भाकरी पाहिजे असेल तर मग काय करणार?
करणारच नाही मी. तुझ्या तू
शेजाऱ्यांना सांगणार का आमच्या याला भाकरी खायचे करून द्या?
तुझ्या तू करायची भाकरी.
मी आजारी असल्यानंतर ना काय करणार सांग लवकर.
काय करणार? हॉटेलमधून मागवणार भाकरी.
वा वा बेटा, मौज कर दे तुमने तो. तर बरं चला मग आता ह्याला
हा हा एक सांग, तू कशाला आजारी पडणार? आजारी कशाला पडणार तू?
जर बाय चान्स पडले आजारी तर काय करायचं? आईच्या गावात म्हणजे काय सांगून आजारी पडणार आहे का?
By chance.
By chance जर पडले तर काय करायचं?
कुठे पडले? इथं कुठे पडले?
ही घालून डोक्यात दगड तुझ्या मशे. बरं चला मी घेते झाकून आता याला, आणि बिर्याणी झाल्यानंतर तुम्हाला दाखवते. ओके
कर की ती उघड डबल कर बंद कर की बंद बंद कर की.
झाली बघा एकदाची आमची बिर्याणी मस्त मस्त रेडी, एकदम खमंग. तर मी आता घेते खायला.
ए ही माझं ताट आहे, मी ताट करून ठेवलं.
बघा स्वतःची ताटं घेतली ती करून. आमच्या ताटाला काय प्रॉब्लेम आहे घ्यायला होय का? हा
एक नेलं की बाहेर लगेच.
मी काय करते, मला घेते, तू दुसरं घे.
नाही नाही, तुम्ही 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 दुसरं घ्या, आम्हाला ही द्या.
<laughs> बरं थांब, आपण ना मॅडमला आमच्या तसलं ही चालत नाही बघा, हडकं हडकंच.
हो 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 काहीतरी हो हो हो.
हो कलेजा कलेजा कलेजा. हो का हे पीस पीस देऊ काय आणखीन तुला? मी एक टेस्ट करून बघू का थोडंसं?
हा खा.
थांबा कसं वाटतंय बघा.
थांबा कसं थांब.
फोटो काढलाय, थांबा.
फोटो काढला व डीपीला टाकायला. डीपीलाच ना?
हं
डीपी नसते, वॉलपेपर असते.
एक नंबर. चला आता खाते.
ए ए ए माझं ताट खाती काय? होय ग.
दे घ्या ग.
अहो किती एवढं पण पातेलं पातेलं घेऊन खा.
तर चला एक नंबर झाले बघा, मस्त अशी टेस्टी बिर्याणी झाली. तुम्ही पण एकदा ट्राय करून बघा, खाऊन बघा आणि मग मला कमेंट करून सांगा, चालतंय का?
होय आता हो काही पाच मिनिटात पातेलं संपवते बघा.
आणि जर आमच्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि साध्या सोप्या आणि सरळ रेसिपी बघत जावा. ओके
आता दोन तीन रेसिपी येतील आणि फेस्टिवलचे व्हिडिओ येते बघा आता.
हां आता आमचं फेस्टिवल पण चालू होते माळनगरचं, तर चला एन्जॉय करतो आम्ही मस्त आता बिर्याणी खात खात. ह्याच्याकडे काय बघायला लागले बाई, हे जाऊ दे ना, ह्याचं काय नाही आता, हे पोळले पोळले.
आता बिर्याणी खात खात त्याला ती बिर्याणी चारायची थोडी थोडी.
<laughs> तर चला आम्ही खातो बिर्याणी, तुम्ही पण खाऊन घ्या आता संडेचं, संडे मंडे आहे का नाही?
रोज खाऊ अंडे.
हां चला बाय बाय.